कोलकाता येथील आर जे के एल मेडिकल कॉलेजमध्ये नऊ ऑगस्टला एका महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आल्याची अतिशय घृणास्पद कृत्य घडले आहे त्याचे पडसाद अकोल्यातील मेडिकल कॉलेजमध्ये उमटले आहेत या घटनेचा निषेध करत निवासी डॉक्टर संघटनेने अत्यावश्यक सेवा वगळता काम बंद आंदोलन पुकारले आहे आज या निवासी डॉक्टरांनी घटनेच्या निषेधार्थ मेडिकल कॉलेजच्या परिसरामध्ये निदर्शने करत रॅली काढली व न्याय मिळावा यासाठी जोरदार घोषणाबाजीही केली आहे जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच ठेव असा इशारा आहे डॉक्टरांच्या या आंदोलनामुळे रुग्णसेवा प्रभावित होण्याची शक्यता आहे आम्ही महाराष्ट्र राज्य निवासी डॉक्टर्स संघटनेचे डॉक्टर्स आहोत स्ट्राईकच मागचं कारण असं की आरजेकर मेडिकल कॉलेज कोलकाता येथे नऊ ऑगस्ट दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अतिशय घृणास्पद असं कार्य असं कृत्य झालेलं आहे जिथे की एक निवासी डॉक्टर फिमेल निवासी डॉक्टर महिला निवासी डॉक्टर हिचा रेप आणि मर्डर झालेला आहे आणि या या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही राज्य पातळीवर व पातळी पातळीवर निवासी डॉक्टर्स यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून ही स्ट्राईक काढलेली आहे आणि याच या, या स्ट्राईकमध्ये सेंट्रल मार्ड म्हणजे महाराष्ट्र सेंट्रल मार्ड आणि निवासी डॉक्टर्स संघटना यांच्या काही मागण्या आहेत त्या मागण्या अशा आहेत की पहिली जी मागणी आहे जी तपासणी सुरू आहे त्या कोलकाताच्या जागेवर कोलकाताच्या मेडिकल कॉलेजमध्ये ती तपासणी ट्रान्सपरंट नसल्यामुळे ती तपासणी लवकरात लवकर केंद्रीय अन्वेषण विभाग दॅट इज सी बी आय यांच्याकडे सोपवण्यात यावी दुसरे दुसरी मागणी ही आहे की तिथले जे डॉक्टर्स जे पीसफुल जे प्रोटेस्ट करत आहेत जे संप करत आहेत तिथली पोलिसांनी त्यांना ते त्यांना त्यांच्यावर अत्याचार न करता त्यांना त्या ते संपामध्ये त्यांचं सहकार्य लाभलं पाहिजे तिथल्या पोलीस लोकल पोलीसचं तिसरी मागणी अशी की सेंट्रल सेंत्र, सेंट्रल हेल्थ केअर प्रोटेक्शन ऍक्ट या या ॲक्टला त्वरित अंमलबजावणी करण्यासाठी एक सेंट्रल एजन्सी नेमणूक करण्यात यावी चौथी मागणी अशी की आमची जी सुरक्षा आहे ती अतिशय दुर्दैवी आहे आम्हाला सुरक्षा मिळत नसते गार्ड्स अवेलेबल नसतात सीसीटीव्ही कॅमेरे कॅमेरेज नसतात तर हे सगळं सीसीटीव्ही कॅमेरे आणि गार्ड्स हे आम्हाला त्वरित उपलब्ध करून देण्यात यावे आणि पाचवी मागणी अशी की जे वसतिगृह आहेत वसतिगृहामध्ये स्वच्छता नसल्यामुळे तो एक मुद्दा आहे त्यासोबतच ऑन कॉल ज्या रूम्स असतात त्या रूम्स रूम व्यवस्थित आमच्यासाठी बांधण्यात हवे आणि ह्या सगळ्या मागण्या आहेत जे स्ट्राईक आहे संपा आहे संपाचं स्वरूप असं आहे की अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्या सुरू आहेत आणि तेरा ऑगस्ट नऊ वाजल्यापासून ओपीडी सर्व्हिसेस वॉर्ड वॉर्ड ड्युटीज आणि अकॅडमिक ड्युटीज ह्या सगळ्या आम्ही स्थगित केल्या आहेत जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन